मंडळी नमस्कार. खिल्लार शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. माणसाचं आयुष्य खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यात मिळालेला वेळ महत्त्वाचा आहे. आणि एक शॉर्ट व्हिडिओ असणार आहे, एक छोटी व्हिडिओ असणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये वळूचा मुद्दा असणार आहे. तर प्रत्येकाचा विषय आहे की गाय माझावर आले आणि बैल कोणता भरवू. हा व्हिडिओ सर्वांच्या जवळ ठेवा मंडळी. तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर जे या व्हिडिओमध्ये मी देणार आहे ते आयुष्य तुमचं बदलू शकतं आणि आयुष्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही गुरु करून घ्याल. तर जो बैल आवडतो तो बैल प्रत्येकानं सरळ पद्धतीनं बघा आणि त्यानंतर तो बैल जर तुम्हाला समजत नसेल तर एखाद्या जातीवंत पारख करून निर्मळ मनानं स्वतःच्या आयुष्यासाठी धडपडलेला माणूस असेल, स्वतः पारख करून जर दारात आणून संगोपन करण्यासाठी धडपडलेला असेल तर अशा व्यक्तीला गुरु करून घ्या आणि त्या गुरुच्या मार्फत तुम्ही तो बैल बघू शकता. त्यानंतर त्या बैलाची वंशावळ म्हणजे कमीत कमी आई, बाप, आजी, आजोबा ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असाव्यात, पुराव्यासहित माहीत असाव्यात. जर पुरावा लेखित स्वरूपाचा नसेल तर रेकॉर्डिंग स्वरूपाचा पुरावा नसेल तर गावातल्या जाणत्या चार माणसांचा पुरावा असावा तुम्हाला माहीत, किंवा आज तुम्हाला खात्री असावी की हा माणूस खोटं बोलणार नाही आणि हा माणूस खोटं बोलू शकत नाही, किंवा हा बैल ह्यांच्याच घरचा आहे, हा बैल ह्या गाईच्या पोटी जन्मलेला आहे आणि ह्या गाई त्या खाणीच्या आहेत आणि हा बैल ह्या खाणीचा आहे, ही खात्री असावी. त्यासाठी वेळोवेळी सरळ पद्धतीची भेट असावी मंडळी. त्यानंतर बैल कसा असावा याचं मी सविस्तर उत्तर प्रत्येक वेळेला दिलेलं आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. खिल्लार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनल बारकाईने लक्ष दिल्यास तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तरं मिळून जातील. तर प्रत्येक गाईवाल्यांना विनंती आहे, प्रत्येक खिलार गाई पालकांना विनंती आहे, प्रत्येक नवीन कालवड सांभाळणाऱ्याला विनंती आहे की आज जी गोष्ट तुम्हाला घडवायची आहे त्या गोष्टीपर्यंत जाऊन स्वतः अनुभवल्याशिवाय ती गोष्ट घडवू नका, कृपया करून विनंती आहे. आज उदाहरण सांगतोय मी, तांडूरचा राजा. तांडूरचा राजा आज जाहीर केला, तांडूरचा राजा फोटो व्हिडिओ अपलोड केले, सिद्धापूर खाणीचा मूळ स्वरूपाचा मूळ जागचा म्हणून ही बातमी दिली, पण ती खरी आहे का हे बघण्यासाठी त्या बैलाला भेटणं किंवा त्या खिलार वळूपर्यंत जाणं हे तुमचं कर्तव्य. माझं कर्तव्य केलं आहे तुमच्यापर्यंत माहिती पोचवण्याचं, तुमचं कर्तव्य बाकी आहे तुम्ही तिथंपर्यंत पोचणं. तर त्यानंतर पुढचा मुद्दा, प्रत्येकाचा एक प्रश्न आहे की बैल चालू आहे का किंवा बैल बंद पडला आहे का, कोणताही असू द्या. तर बैल बंद आहे किंवा चालू आहे ही स्वतःच्या जीवाला खात्री करण्यासाठी आज गाई माझावर येण्याच्या अगोदर एक महिना तुम्हाला संधी असते. त्या एक महिन्याच्या संधीमध्ये तुम्ही एक ना एक दिवस आज उघड्या डोळ्यानं तुम्ही जाऊ शकता, एखाद्या गाईसोबत जावा किंवा सहज चक्कर मारून या, तर त्या ठिकाणी लाईव्ह अपडेट घेऊन या. कारण हा चॅनल प्रत्येक वळूपाशी दररोज तुम्हाला पाहिजे त्या वेळेलाच असेल असं नाही.
हा चॅनल आज एखाद्या वळूजवळ गेला, तो वळू चालू आहे म्हणून तुम्हाला मी प्रदर्शित केलेला असतो. मात्र मी उद्या त्या वळूजवळ नसतो, मी कुठेतरी दुसऱ्या वळूजवळ असतो आणि त्यानंतर अगोदरच्या वळूच्या घरी किंवा त्या वळूच्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट घडलेली असते. जोपर्यंत तुम्ही सरळ पद्धतीनं त्या ठिकाणी जात नाही तोपर्यंत तुम्हाला खात्री लागत नाही. कारण मी त्या ठिकाणी नसतो, मी इतर ठिकाणी असतो, म्हणून त्या ठिकाणची खात्री मला डोळ्यानं बघता येत नाही. जर आज मी ती गोष्ट तुम्हाला सेवेसाठी उपलब्ध आहे, मात्र उद्या अचानक काहीतरी घडलं, मी आजचं उत्तर तुम्हाला उद्या देऊ शकत नाही, चालू आहे म्हणू शकत नाही मी उद्या. कारण का, त्यावेळेला जी काही घटना घडते ती घटना बघण्यासाठी मी तिथं हजर नसतो, मी इतर वळूजवळ असतो, इतर ठिकाणी असतो. त्यामुळं कृपया करून खिल्लार शेतकरी चॅनल यूट्यूब चॅनलकडून जेवढे वळू मी प्रदर्शित केलेले आहे, माझं काम केलं प्रदर्शित करायचं, माझं काम केलं फोटो पोच करण्याचं, तर तुमची शहानिशा करण्याची बाजू पूर्ण करत चला. तुम्ही स्वतः तिथंपर्यंत जावा आणि आयुष्यात एखादा गुरु फिक्स करून घ्या. गुरु फिक्स केल्यानंतर तुमच्या आयुष्यातल्या बाकीच्या गोष्टी तुम्ही जर आळस करणार असेल तर त्या वाचल्या जातील. शक्यतो आळस करू नका, सर्वांना विनंती आहे. आणि हा चॅनल सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथून पुढं चॅनलमध्ये असणाऱ्या सर्व व्हिडिओ ह्या शॉर्ट व्हिडिओ असतील, मध्यम असतील, 5 ते 10 मिनिटाच्या असतील आणि जातीवंतपणे जर खरंच एक नैसर्गिक पद्धतीने मूळ स्वरूपात मोठं व्हायचं असेल, नाव कमवायचं असेल तर या चॅनलसोबत कट्टर राहावा आणि एक गुरु सोबत असावा. धन्यवाद मंडळी.